नमस्कार, आज आपण रियांश डायबो जी ज्यूसबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. कशा प्रकारे हा ज्यूस काम करतो आणि कोणकोणते आजार दूर करतो, यामध्ये कोणकोणते फळघटक आहेत आणि ते कशा प्रकारे काम करतात जाणून घेऊ. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. रियांश डायबो G हा एक आयुर्वेदिक हर्बल रस आहे, जो रक्तातील साखरेचे नियमन व एकूण आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. रियांश डायबो G ज्यूस घेतल्याने तुम्हाला पुढील फायदे होतील. एक. रक्तातील साखरेचे नियंत्रण. कारले, जांभूळ, गुळवेल आणि गुडमार यांसारख्या घटकांमुळे रक्तातील साखरेचे नैसर्गिक नियमन होते. दोन. प्राकृतिक घटकांचा समावेश. शंभर टक्के नैसर्गिक आयुर्वेदिक घटक वापरले गेले आहेत, जे शरीराला हानिकारक दुष्परिणाम देत नाहीत. तीन. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. आवळा, गुळवेल आणि अश्वगंधा यांसारख्या घटकांमुळे प्रतिकारशक्ती सुधारते व शरीराला रोगांपासून संरक्षण मिळते. चार. पचनक्रियेचे आरोग्य सुधारते. हिरडा, बेहडा आणि मेधी यांसारखे घटक पचन सुधारण्यास मदत करतात आणि पोटाशी संबंधित समस्या कमी करतात. पाच. शरीर डिटॉक्सिफाय करणे. बेहडा, चिरायता आणि नीम यांचा समावेश शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यास मदत करतो. सहा. ताणतणाव कमी करणे. अश्वगंधा आणि सर्पगंधा यांसारख्या घटकांमुळे मनशांती मिळते व मानसिक ताण कमी होतो. सात. हृदयाचे आरोग्य सुधारते. विजयसार आणि सर्पगंधा यांसारखे घटक हृदयासाठी फायदेशीर आहेत व रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. आठ. त्वचेचे आरोग्य सुधारते. नीम आणि कोरफड यांचा समावेश त्वचेसाठी उपयुक्त आहे, त्वचेवर चकाकी आणतो व मुरूम कमी करतो. नऊ. हर्बल व नैसर्गिक उपचार पद्धत. आयुर्वेदिक पद्धतीवर आधारित असल्यामुळे दीर्घकाळ वापरासाठी सुरक्षित आहे. दहा. सर्व वयोगटांसाठी उपयुक्त. योग्य डोस घेतल्यास प्रौढ आणि मुलांसाठी दोघांसाठीही फायदेशीर ठरते. हे होते रियांश डायबो जी ज्यूसचे फायदे आणि यामधल्या फळाचा समावेश. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.